तर अखेर ठाकरे गटाचे नेते Sudhakar Badgujar यांनी मशाल सोडून कमळ हाती घेतला. Sudhakar Badgujar यांचा पक्षप्रवेश होणार की नाही, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि आमदार रवींद्र चव्हाण पक्षप्रवेशाच्या ठिकाणी येणार की नाही, अनेक प्रश्न होते. संभ्रमाचं वातावरण होतं. मात्र याच संभ्रमाच्या वातावरणात बडगुजरांचा पक्षप्रवेश आपण टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. सकाळपर्यंत पक्षप्रवेशाबाबत माहिती नसलेले बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण देखील यावेळी उपस्थित होते. विशेष म्हणजे Sudhakar Badgujar यांच्यावर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी देशद्रोहाचे आरोप केले. दाऊदचा हस्तक सलीम कुत्ताला आश्रय दिल्याचा आरोप बडगुजर यांच्यावर होता. याच आरोपांच्या चौकशीसाठी SITची घोषणा देखील करण्यात आली. मात्र या सगळ्या आरोपांसोबत बडगुजरांनी भाजपात प्रवेश केलाय. दरम्यान Sudhakar Badgujar यांनी माझ्यावर चुकीचे आरोप केल्याचं म्हटलं, मात्र पालिका निवडणुकीत दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असंही बडगुजर म्हणालेलेच आहे.
देऊ इच्छितो. त्यांनी महाराष्ट्रामध्ये जो पहिला प्रकल्प केला की सांडपाण्यापासून महापालिकेला उत्पन्न मिळवून दिलं, महावितरणला वीज निर्मिती प्रकल्प दिला आणि ते 2010-11ची ती गोष्ट आहे. 20 का 25 कोटी रुपये महापालिकेला मिळतात. अशी दूरदृष्टी असणारा नेता आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि निश्चितपणाने त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची जनता अत्यंत खुश आहे. आणि भाऊ, आपण जे काम सांगाल, बावनकुळे साहेब आपण जे आदेश द्याल, चव्हाण साहेब आपण जे मार्गदर्शन करणार त्याचं मी तंतोतंत पालन करेन, निष्ठेने काम करेन. पक्षामध्ये जी जबाबदारी दिली ती जबाबदारी निष्ठेने पार पाडेल. पक्ष संघटन मोठं करण्यासाठी निश्चितपणाने प्रयत्नाची पराकाष्ठा करेल.